हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज मटण बनवून दाखवणार आहे. हे बघा, 3 पाव मटण आहे. याला उकडून घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचं 2 ते 3 पाण्याने. आणि नंतर मग याला कांदा आणि हळद, थोडं मीठ टाकून छान याला 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. हे बघा, 3 शिट्ट्या काढलेल्या आहे, नाही दाखवू शकले मी. आणि त्यासाठी लागणारा आपला मसाला खोबरं आहे, धने, जिरं 2 चम्मच आणि खडा मसाला, विलायची, मोठी विलायची, दालचिनी आणि चक्रफूल, कांदा आहे, 2 कांदा घ्यायचे मोठे मोठे असे आणि छान चिरून घ्यायचा आहे. अद्रक, थोडा सांबार आणि 2 गाठे लसूण आहे. आणि स्लो गॅसवर याला छान असं भाजून घ्यायचं आहे. नंतर आपलं छान आपलं मटण छान टेस्टी होते. आता आपण याला मिक्सरमधून काढून घेऊ. तेल तापायला ठेवलेलं आहे आणि नॉनव्हेज म्हटलं तर तेल थोडं जास्त येतेच. आता तेल तापलं पण आपण कांदा टाकू. हे बघा, एक बारीक चिरलेला कांद्याला छान परतून घ्यायचा आहे, कच्चा ठेवायचा नाही आहे. आपण तसे मसाल्यामध्ये 2 मोठे कांदे घेतले होते. आता हे कलर चेंज झाला कांद्याचा. आता आपण वाटण टाकू. हे बघा, असं बारीक वाटण केलं आहे मसाल्याचं. आता आपण मसाला टाकू आणि याला छान असं परतून घेऊ. मसाला परतल्याशिवाय भाजी आपली टेस्टी होत नाही. याला असं परतून घ्यायचं आहे आता. आणि मसाला भाजाय पण छान लागते असं. कमी गॅसवर छान भाजून घ्यायचं आधी खोबरं, धने, कांदा तेव्हा. आणि आता तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. गॅस खूप फास्ट ठेवायचा नाही आहे, मीडियम गॅसवर पूर्ण कच्चेपणा आपला मसाल्याचा गेला पाहिजे. आणि तेल सुटेपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. 2 मिनिट मी छान असं परतून घेतलेलं आहे. हे बघा, तेल पण सुटलं आणि मसाल्याचा कलर पण चेंज झालेला आहे. आता यामध्ये आपण हळद टाकू. आधी टाकलं होतं मटण उकडताना, थोडी हळद टाकायची आहे आणि लाल तिखट आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता तिखटला पण परतून घ्यायचं आहे. झालं आहे परतून. आता आपण उकडलेलं मटण यामध्ये टाकायचं आहे. 3 शिट्ट्या मी कुकरमध्ये काढून घेतल्या. थोडी हळद आणि कांदा टाकून स्वच्छ धुवून घ्यायचं मटणला. मटण 3 पाव आहे, त्यानुसार मसाला बनवायचा. आणि याला आता उकळ्या काढून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं. आणि आधी आपण उकडायच्या वेळेस थोडं मीठ टाकलेलं होतं, आता थोडं कमी टाकायचं आहे. आता याला मसाल्यातलं मटण आहे आपलं, तुम्ही आवश्यकतेनुसार तुम्ही यामध्ये पाणी टाकू शकता. मी पाणी आता टाकणार नाही आहे, बस होऊन जाते. आणि हे बघा, 3 शिट्ट्यामध्ये आपलं मटण किती छान शिजलेलं आहे बघा.
बघा, छान शिजला आहे. आता याला 2 उकळ्या काढून घेऊ. झाल्या 2 उकळ्या काढून घेतल्या. यामध्ये आता आपण बऱ्यापैकी सांबार टाकायचं आहे आणि उकडायच्या वेळेस पाणी वगैरे काही टाकायचं नाही आहे. मिठालाच पाणी सुटते, थोडं किंचित मीठ टाकायचं आणि कुकरला 3 शिट्ट्या काढून घ्यायचं. हे बघा, झाले आपलं मसाला चिकन मटण तयार आहे. हे बघा, छान सेंट येत आहे. या पद्धतीने नक्की ट्राय करा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. झालं आपलं मटण तयार. ज्वारीच्या गरम गरम भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत, कशासोबत पण खाऊ शकता. आणि भेटू आपण अशा छानशा रेसिपीसोबत. Thank you.